नमस्कार मित्रांनो, मी साईप्रसाद महेंद्रकर आणि काल होता सुपर संडे. कालचा रविवार खरं तर सुपर सुपर आणि सुपर से ऊपर ठरला आहे, कारण काल झाल्या आहेत एकाच दिवशी 3 सुपर ओव्हर. IPLच्या इतिहासात पहिल्यांदाच 3-3 सुपर ओव्हर आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत आणि याच सगळ्या मॅचेसबद्दल आपण थोडक्यात ॲनालिसिस आपण करत आहोत आपल्या स्पेशल सिरीजमध्ये, ज्याचं नाव आहे IPL order of the day. तर मित्रांनो, आपल्या या सिरीजमध्ये आपण जाणून घेतोय कोल्हापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी जनार्दन यादव सर आणि अभिजीत भोसले सर यांच्याकडून की मॅचेसमध्ये कोण काय चुकी केली आणि कोणी काय बरोबर केलं याच्याबद्दल आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच. कालची झाली आहे पहिली मॅच हैदराबाद आणि KKR यांच्यामध्ये. कालच्या पहिल्या मॅचबद्दल सरांचं काय मत आहे ते जाणून घेऊयात.
IPLच्या काल झालेल्या सामन्यामध्ये कालचा संडे सुपर डुपर संडे होता. Actually super duper over Sunday झाला. दोन्ही मॅचेस काल सुपर ओव्हरवरती गेल्या. पहिली मॅच सनरायझर्स हैदराबाद आणि KKR यांच्यामध्ये झाली. ती मॅच देखील सुपर ओव्हरपर्यंत गेली. त्या मॅचमध्ये पहिल्यांदा बॅटिंग करत असताना KKRनी 163 रन्स केल्या. ॲक्च्युली त्यांचे कोणताही बॅट्समन मोठी इनिंग खेळू शकला नाही. शुभमन गिल असेल, नितीश राणा असेल, इयान मॉर्गन असेल किंवा आंद्रे रसेल तर फेलच गेला. पण दिनेश कार्तिकनं थोडं खाली येऊन थोडा मोठे शॉट्स खेळल्यामुळं त्यांना 163 पर्यंत ते स्कोर त्यांना नेता आला, जो ॲक्च्युली त्यांचा होईल का नाही असं वाटत होतं, पण त्यांनी ते 163चं आव्हान त्यांनी सनरायझर्स पुढे ठेवलं होतं. सनरायझर्सच्या बॉलरनी देखील बॉलिंग चांगली टाकली, खास करून स्पिनर्स रशीद, फास्ट बॉलर विजय शंकर यांनी चांगली बॉलिंग टाकली, त्याच्यामुळे त्यांना 163 पर्यंत रिस्ट्रिक्ट करता आलं. सनरायझर्सची बॅटिंग ज्यावेळेस चालू झाली तर केन विल्यमसन आणि बेस्टो या दोघांनी चांगली सुरुवात करून दिली, त्यांनी चांगल्या रन्स केल्या. पण मध्ये आलेले बॅट्समन खास करून प्रियंक गर्गला त्यांनी वरती का पाठवलं हे लक्षात आलं नाही, कारण डेव्हिड वॉर्नर तिथे येणं गरजेचं होतं आणि ते मॅच अँकर करून फिनिश करणं त्यांना गरजेचं होतं. पण ती मॅच सुपर ओव्हरपर्यंत गेली आणि सुपर ओव्हरमध्ये सनरायझर्सनं अपेक्षेप्रमाणे ते रन्स न केल्यामुळं KKRला ती मॅच जिंकता आली. KKRच्या हिस्ट्रीमध्ये पहिलीच त्यांनी सुपर टाय ओव्हरची मॅच ती जिंकलेली आहे काल, त्यामुळे वेल डन KKR.
कलकत्तानं पहिली बॅटिंग करताना त्यांच्या शुभम गिल, त्रिपाठी, नितेश राणा, मॉर्गन आणि कार्तिक यांनी चांगला स्टार्ट करून दिलेला. म्हणजे प्रत्येकानं चांगली बॅटिंग केली, 25-30 रन्स केल्या, पण त्यांच्यापैकी एक किंवा दोन बॅट्समननी कमीत कमी 50 ते 70 रन्स करायला पाहिजे होत्या. त्यामुळे त्यांचा स्कोअर जो कमी दिसतो आपला 163 रन्स, तो त्याच्यामुळं कमी झालेला आहे. पण याच्या व्यतिरिक्त बघितलं आपण सपोज तर विजय शंकरने एक चांगली बॉलिंग टाकली. त्यानं या स्पेलमध्ये, या IPLमध्ये फर्स्ट टाईम चार ओव्हर्स फुल कोटा बॉलिंग केली आणि त्यानं फक्त 20 रन्स देऊन एक विकेट काढलेली आहे. तर तो एक प्लस पॉईंट होता SRHसाठी. त्यामध्ये कुठं 160च्या आसपास त्यांना रिस्ट्रिक्ट करू शकते.
शकले. प्लस त्यांच्या विकेट्स रेग्युलर इंटरव्ह्यूला गेल्यामुळं KKRच्या त्यांना स्कोअर करता आला नाही. त्यानंतर जेव्हा SRHची बॅटिंग सुरू झाली तेव्हा विल्यमसन बॅटिंगला आला. विल्यमसन बॅटिंगला का आला? कारण तो नॉर्मली 3 किंवा 4 नंबरला खेळतो रेग्युलर सगळीकडं आणि प्लस तो SRHकडनं पण तशीच बॅटिंग केलेली आहे. पण विल्यमसन फिल्डिंग करताना अनफिट झाला होता, जे हॅमस्ट्रिंगची प्रॉब्लेम असण्याची शक्यता आहे, म्हणून त्याला ओपनिंगला पॉवर प्लेमध्ये त्यांना स्कोअर करायचा. त्या पद्धतीने त्यांनी चांगला स्टार्ट करून दिला, म्हणजे 5-6 ओव्हरमध्ये ऑलमोस्ट 60ची पार्टनरशिप करून दिली. KKRनं 2 चेंजेस केले होते त्यांनी. एक तर लुकी फर्ग्युसनला त्यांनी आणलं होतं, घेतलं आणि कुलदीप यादवला. दोघांनी सुद्धा चांगला परफॉर्मन्स केला. लुकी फर्ग्युसननं 3 विकेट्स काढल्या होत्या आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे 18 ओव्हरला त्याला बॉलिंग दिली गेली होती, तेव्हा त्यानं ते फक्त 7 रन्स दिल्या होत्या. म्हणजे सतत एक 18 बॉलला 37 रन्स पाहा होता, तेव्हा तिथं फक्त 7 रन्स दिल्यानंतर त्यांना 12 बॉलला 30च्या आसपास रन्स त्यांना टार्गेट सेट करता आलं. परत दुसरी गोष्ट म्हणजे 18 ओव्हरला जेव्हा फिल्डिंग करताना लुकी फर्ग्युसननं एक चांगला फॅन्टास्टिक 6 सेव्ह केली होती, त्याच्यामुळे फक्त त्यांच्या 4-5 रन्स तिथं वाचल्या, त्यामुळे ती मॅच चांगली झाली आणि त्यामुळे त्यांना टाय करता आली.
कालची दुपारची मॅच ही जबरदस्त सुपर ओव्हरमध्ये गेलीच, पण संध्याकाळची मॅच देखील त्याच्यापेक्षा जबरदस्त अशी मॅच झाली होती. मुंबई इंडियन्स आणि पंजाब यांच्यामध्ये मॅच झाली होती. पंजाबला खरं तर जिंकणं अत्यंत महत्त्वाचं होतं. 2 गुणांसाठी ते झगडतच होते आणि सुपर ओव्हरमध्ये मॅच टाय झाल्यानंतर पुन्हा एकदा एक सुपर ओव्हर खेळावी लागली होती काल. आणि त्याच मॅचबद्दल आपण जाणून घेऊयात सरांचं काय मत आहे.
कालची दुसरी मॅच IPL मधली मुंबई इंडियन्स आणि किंग्ज इलेव्हन पंजाब यांच्या दरम्यान झाली. किंग्ज इलेव्हन पंजाबनं काल ॲक्च्युली चांगला परफॉर्मन्स केला. पहिली बॅटिंग करत असताना मुंबईनं 176 असं टार्गेट केलं होतं. ॲक्च्युली सुरुवातीला असं वाटत होतं की ते 150 देखील करू शकणार नाहीत, पण you know when Kieron Pollard is there, anything can happen. Kieron पोलार्डनं चांगला फिनिश केला आणि 176चं टार्गेट किंग्ज इलेव्हन पंजाब समोर ठेवलं होतं. किंग्ज इलेव्हनच्या बॉलर्सनी देखील बॉलिंग चांगली टाकली, मुंबईला रिस्ट्रिक्ट केलं. मुंबईकडून क्विंटन डिकॉक सोडता आणि पोलार्ड सोडता कुठलाही बॅट्समन मोठी खेळू करू शकला नाही, पण त्यांचा फिनिश चांगला झाला होता, त्याच्यामुळे त्यांना एक कॉन्फिडन्स होता. आणि पंजाबच्या इनिंगमध्ये जर बोलायचं झालं तर पंजाबकडून KL Rahul सोडता कुठल्याही बॅट्समनना बॅटिंग चांगली केली नाही. यंगस्टर्सना माझं एक आव्हान असेल की KL राहुलची जी काही इनिंग्स होती ती शिकण्यासारखी इनिंग्स आहे. अशा इनिंग्स आपण फॉलो केल्या पाहिजेत. टेक्निकली साऊंड बॅट्समन ज्याला म्हणतात ते त्यानं करून दाखवलेलं आहे. किंग्ज इलेव्हन पंजाब काल मॅच ॲक्च्युली आरामात जिंकायला पाहिजे, कारण त्यांचा अप्रोच पण चांगला चालला होता. पण आपल्याला माहिती आहे, त्यांची मिडल ऑर्डर आणि लोअर मिडल ऑर्डर हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. क्रिस गेल, KL Rahul आणि मयंक अग्रवाल सोडता खालचे बॅट्समन काहीच करू शकत नाहीयेत. त्याच्यामुळे ते अडचणीत आले आणि ती मॅच सुपर ओव्हरपर्यंत गेली. IPLच्या हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदाच असं झालं की ही मॅच सुपर ओव्हर दोन वेळा घेण्यात आली. पहिली सुपर ओव्हर 5 रन्सचं, 6 रन्सचं टार्गेट असताना 5 रन्सवरतीच दोन्ही टीम अडकल्या. त्याच्यामुळं दुसऱ्यांदा सुपर ओव्हर जी झाली त्याच्यात 11 धावाचं मुंबईला आव्हान दिलं होतं. ह्याच्यासाठी 12 रन्स करणे गरजेचं होतं. त्या 12 रन्स पंजाबनं 4 बॉलमध्येच केल्या आणि पंजाबनं बऱ्याच काळानंतर हा सामना जिंकून आपलं आव्हान जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे ही टुर्नामेंट सगळ्यांना ओपन आहे. अजून देखील कोणताही संघ बाहेर पडलेला नाहीये. त्यामुळे वेल डन पंजाब.
मुंबईनं पहिली बॅटिंग करताना त्यांचा आत्तापर्यंत स्टार्ट चांगला झालेला आहे. त्यांची बॅटिंग ऑर्डर पूर्ण लॉंग बॅटिंग ऑर्डर यांची क्लिक झाली होती. आतापर्यंत प्रत्येक बॅट्समनने स्कोअर केला होता, टॉप ऑर्डरपैकी त्यांनी स्कोअर केला होता. पण यावेळेला आज 3 आउट त्यांचा 39 झाला होता, 38 झाला होता 5.65 म्हणजे पॉवर प्लेमध्ये. आणि त्यानंतर कुणाल पांड्या आणि क्विंटन डिकॉकनं छान सुंदर हे केली, बॅटिंग केली. आणि कुणाल पांड्यानं जेव्हा रवी बिश्नोईने विकेट काढली त्याची, तेव्हा थोडंसं स्कोअर रिस्ट्रिक्ट झाला होता. आणि मला एक लक्षात आलं नाही की रवी बिश्नोईला फक्त 2 ओव्हर 12 रन एक विकेट काढली होती, त्यानंतर त्याला पूर्ण कोटा का कंप्लीट केला नाही. ठीक आहे, हार्दिक पांड्या होता, पोलार्ड होता, पण we have to try against the senior player, is a junior player, पण त्याला ट्राय करायला पाहिजे होता. त्याच्या 2 ओव्हर ठेवल्या, मग कदाचित पोलार्डची विकेट मिळाली असती तिथं. आणि पोलार्डनं नंतर 12 ओव्हरमध्ये 21 बॉलमध्ये 63 करून पार्टनरशिप केली आणि त्यांनी त्यांचा 176 पर्यंत स्कोअर गेला. जेव्हा ह्याची पंजाब किंग्ज इलेव्हन पंजाबची बॅटिंग सुरू झाली तेव्हा KL Rahul हा फॅन्टास्टिक फॉर्ममध्ये आहे आणि तो क्लीन खेळत होता. त्याला समोरच्या बॅट्समनकडून कोणाचीही साथ मिळाली नाही. फक्त गेल आणि पुरन थोडेसे 20-25 रन त्यांनी स्कोअर केला, पण एक जण कोणीतरी थोडंसं लांब राहील, बॅटिंग जर आणि लॉंग केली असती तर कदाचित मॅचचा रिझल्ट वेगळा दिसला असता. बुमरानं सुंदर बॉलिंग टाकली, तीन विकेट्स त्यांनी काढल्या आणि त्यांनी 18 ओव्हरला जेव्हा KL राहुलची विकेट काढली, जेव्हा रोहित शर्माने त्याला बॅटिंगला आणला होता, बॉलिंगला आणला होता, तर त्या केसमध्ये that was a good move, कारण त्यांना 18 बॉलला 26 रन्स फक्त पाहिजे होत्या आणि त्यांनी 4 का 5 रन देऊन KL राहुलची विकेट काढली. तिथंच ती मॅच ऑलमोस्ट थोडंसं मुंबईच्या कंट्रोलमध्ये आली आणि ती नंतर टाय करता आली त्यांना. पण जेव्हा बॉलिंग करायला परत आली तेव्हा बुमरानं फॅन्टॅस्टिक बॉलिंग टाकली, परत 5 रन्स फक्त दिले आणि त्यांनी KL Rahul आणि पुरनला आउट काढलं आणि त्यांना टार्गेट फक्त 6 रन्स होतं. पण त्यांनी बॅटिंग करताना क्विंटन डिकॉक आणि रोहितनं त्यांनी बरोबर बॅटिंग केली नाही, कारण त्यांनी क्रिकेटिंग शॉट्स खेळण्यापेक्षा ते स्कूप कर, कुठं हे कर, डिक कर असा बॉल अशी केली. पण शामीनं फॅन्टास्टिक बॉलिंग टाकली, 5 रन्स 6 रन्स डिफेंड करणं in super is not a joke आणि त्यांनी ती डिफेंड केली. दुसऱ्या सुपर ओव्हरमध्ये जेव्हा बॉम्बे परत बॅटिंगला आली तेव्हा त्या मुमेंटला त्यांनी चांगलीच बॅटिंग केली आणि जेव्हा शेवटच्या बॉलला पोलार्डनं सिक्स मारली होती, ती मयंक अगरवालनं अगदी हाय जम्प करून उडी मारून त्यानं म्हणजे हवेत त्यानं बॉल जी सेव्ह केला ती सिक्स सेव्ह केल्यामुळे त्यांच्या जे टार्गेट 16 रन्स यायला पाहतं ते 12 रन्सवर आलं. आणि ज्या परत बॅटिंगला आला तो गेल आला. गेलला मी मागच्या पण म्हटलो, काल म्हटलो की त्याला ओपनिंगला का पाठवत नाही. त्यानं तो त्याच्या अंगात अँगर दिसत होता, तो चिडलेला दिसत होता. त्यानं पहिल्या बॉलला जी सिक्स मारली काय, त्याच्यामुळं बॉम्बेचा टेम्पो डाऊन झाला. आणि त्यानंतर ती मॅच मयंक अगरवालनं 2 बाउंड्री मारून क्लिअर केली. 4 का 5 रन्स बॉल्समध्ये त्यांनी मॅच संपवली.
जसं की अभिजित सरांनी आणि जनार्दन यादव सरांनी सांगितलं, त्याचप्रमाणे कालची सुपर ओव्हर आणि त्याच्यापेक्षा दुसरी सुपर ओव्हर अशी ही कालची मॅच होती ती पंजाबची आणि मुंबईची एक नंबर अशी झाली होती आणि पंजाबने विजय मिळवून आपल्या खात्यात 2 गुण जमा केलेलेच आहेत. आणि आज एक मॅच होती आहे चेन्नई आणि राजस्थान. दोन्हीही टीमला आज मॅच जिंकणं गरजेचंच आहे, कारण आज मॅच जिंकल्यानंतर प्लेऑफमधलं त्यांचं स्थान थोडंफार होईना हे पक्क होण्यास त्यांना मदत होणार आहे. आजच्या मॅचबद्दल सरांना काय वाटतंय बघूयात.
दोन्ही संघ बॉटमला आहेत, 7 आणि 8 नंबरला आहेत. त्याच्यामुळे जो संघ आज जिंकेल तोच या स्पर्धेमध्ये टिकून राहण्याची शक्यता आहे. हारणाऱ्या संघाचं जवळजवळ आव्हान आज संपणार आहे. त्यामुळे दोन्ही टीम्सना तयारीने उतरावं लागणार आहे. चेन्नई सुपर किंग्सच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर Shane Watson, Faf du Plessis, Ambati Rayudu असे जर काय बॅट्समन सोडले तर मिडल ऑर्डर आणि लोअर मिडल ऑर्डरमधले बॅट्समन त्यांचे क्लिक होत नाहीत. खाली थोडंफार रवींद्र जडेजासारखा बॅट्समन येऊन थोडा रन्स गोळा करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो सक्सेसफुल देखील होतोय. महेंद्रसिंग धोनीसारखा त्यांचा जो काय हुकमी एक्का आहे तो आता सक्सेसफुल झालेला नाही आजपर्यंत. त्यांच्या बॉलिंगच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर स्पिनर्स थोडंसं क्लिक होणं गरजेचं आहे. करण शर्मा एकटाच चांगली स्पिनर डिपार्टमेंटमध्ये तो चांगली बॉलिंग टाकतोय. रवींद्र जडेजाला क्लिक व्हावं लागेल. फास्ट बॉलिंग डिपार्टमेंटमध्ये दीपक चहर, शार्दूल टाकतात, थोडीफार बॉलिंग चांगली टाकतात, पण स्लॉग ओव्हर्समध्ये ते रन्स देऊन मोकळे होतात. त्याच्यामुळं त्यांना टार्गेट देखील मोठं मिळते. राजस्थान रॉयल्सच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर त्यांची बॅटिंग लाईनअप क्लिक होणं गरजेचं आहे. खास करून स्मिथ, बटलर, संजू सॅमसन आणि इतर बॅट्समन हे तिथं क्लिक होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांच्या बॉलिंग डिपार्टमेंटमध्ये जर बोलायचं झालं तर जोफ्रा आर्चर सोडला तर कुठलेही बॉलर त्यांचे क्लिक होत नाहीत. राहुल तेवटिया थोडीफार चांगली बॉलिंग टाकतो. त्याचबरोबर श्रेयस गोपालला देखील आजच्या स्पर्धेमध्ये छाप पाडावी लागेल. जी टीम फिल्डिंग, बॅटिंग आणि बॉलिंग डिपार्टमेंट चांगली करेल ती टीम आज जिंकण्याची शक्यता आहे. सो दोन्ही टीमला माझी ऑल the best असेल.
आणि चेन्नईनं मागच्या फिल्डिंग फार खराब केलेली आहे. त्यांना आता विचार करायला पाहिजे की केदार जाधवचं काय करायचं, केदार जाधव पियुष चावला आणायचं काय. आणि दुसऱ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डेन ब्रावो अनफिट आहे. त्या ठिकाणी निगडी आपला जो साऊथ आफ्रिकन फास्ट बॉलर आहे तो येऊ शकतो का, रिप्लेस करू शकतो का ते बघायला पाहिजे. तर त्याची बॅटिंग ऑर्डर बऱ्यापैकी सेटल आहे आता. फक्त माझं म्हणणं आहे की शेन वॉटसन परत ओपनिंगला यायला पाहिजे आणि सॅम करेन 3 नंबरला बॅटिंग करायला पाहिजे. त्या आणि राजस्थानाचं बोलायचं झालं तर त्यांनी ओपनिंगला उत्तापा आणल्यामुळे एक चांगलं कॉम्बिनेशन झालं आहे. बेन स्टोक्स 3 नंबरवरून सॅम स्मिथ हा ओपनिंगला खेळायला पाहिजे, म्हणजे खाली त्यांची डेप्थ वाढेल आणि हार्ड हिटिंग बॅट्समन कोणतं 3 किंवा 4 नंबर असला तर बरं पडेल, जो लॉंग इनिंग खेळू शकेल ना त्यानंतर. आणि डेथ ओव्हरमध्ये तो जर का बेन स्टोक्स राहिला तर तो काय करू शकतो आपल्याला सर्वांना माहिती आहे. जेफ्री आर्चर हा त्यांचा एक फॅन्टास्टिक फॉर्ममधला बॅट्समन आहे आणि तो लोअर ऑर्डरमध्ये चांगला स्कोअर करला एक 15-20 रन्स. सो ही मॅच चांगली होणार आहे आजची, बघूया काय होते ते.
आज चेन्नई जिंकते की राजस्थान हे आपल्याला बघावंच लागणार आहे. आम्ही देखील बघणार आहोत आणि तुम्हीही बघत राहा. आणि आज मॅच कोण जिंकतंय हे तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि बघत राहा Tarun Bharat news.
Subscribe करा Tarun Bharat न्यूज चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.